फक्त बोल बच्चन आहे. ते अभिताभ बच्चन परवडला पिक्चरमधला, पण हे त्याच्यापेक्षा भारी नाही. मी मुख्यमंत्र्याला अठरा मॅसेज पाठवले माझ्या मोबाईलचा. किसान काय सन्मान निधी आहे तो देत नाही आहे, संजय गांधीचे पैसे देत नाही आहे.
अकाउंटच गोठवले आहेत, तर मग आम्हाला मदत कशी?
हां, ते तर अधिक म्हणजे ते होल्ड केले आहे आता. आता तो अधिक प्रॉब्लेम आहे. म्हणजे बँक आले खात्यात पैसे का तो कर्जात वळून टाकन, आणि कर्जात वळू नये म्हणून पुन्हा फोन लावावं लागन. मी मुख्यमंत्र्याला अठरा मॅसेज पाठवले माझ्या मोबाईलमध्ये आहे अठरा मॅसेज. का बँकवाले त्याचा पंतप्रधान जो आमचा किसान काय सन्मान निधी आहे तो देत नाही आहे, संजय गांधीचे पैसे देत नाही आहे, तर त्यांना सगळं होल्ड करून ठेवले. म्हणजे निधी गेली पण बँकेनं अडकून ठेवली. आता किती किती लोकांना फोन करायचा आपण? मागं एका मॅनेजरला चोपला आम्ही, पण तोच धंदा करायचा, गुन्हे दाखल करून घ्यायचा. सरकार म्हणून असं जर कुठं झालं तर एखाद्या मॅनेजरवर कारवाई झाली का? राज्यामध्ये कुठेच कारवाई होत नाही. फक्त बोल बच्चन आहे. ते अभिताभ बच्चन परवडला पिक्चरमधला, पण हे त्याच्यापेक्षा भारी निघाले. इलेक्शन.
बच्चू भाऊ, आता पुढची भूमिका काय असणार आहे?